गुड मॉर्निंग मित्रांनो, तर थेट शेतातून आज आपण आलोय कांदे भरायला. कसा आहे मग कांदा? तर इथं आम्ही आरण फोडलेली आहे, म्हणजे चाळ फोडलेली आहे. बघू शकता, एक नंबर कांदा निघालाय, काहीच खराब कांदा नाहीये. तर भागडीला आहे, आम्ही भागडीला टाकले होते कांदे आणि आलोय भरून बघायला कसे काय आहे काय नाही. तर एक नंबर कांदा निघालाय आपला बरं का, एकच नंबर आहे, काहीच खराब नाही आहे. कलर बिलर बघू शकता तुम्ही कसं आहे. पण सध्या बाजार कमी वाटतं, थोड्याशा पिशव्या भरून बघतो 60-70. तर कंटिन्यू राहा.
क्वालिटी बोलताय क्वालिटी. चला मॅडम लवकर.
आले आले.
Quality king.
गाडीत जागा आहे.
ठीक मित्रांनो, आता 300 गोणी भरून झाल्यात. पाऊस येतोय सारखा आणि ते मेच भरलेले आहे.
बापरे,
हिची पहिली गोण चालली बघा.
अहो माझे 4 गोणी भरून झाले तोपर्यंत तुम्ही ते 8च गोणी टाचू राहिलेत.
पाऊस बघा, पाऊस येतोय सारखाच. कागदांनी झाकायचं परत उघडायचं, झाकायचं परत उघडायचं. एवढ्या झाल्यात भरून इकडं आणि इकडं आहे.
पावसाच्या गोळ्या संपल्यात का काय काय माहिती.
300 गोणी झाल्यात भरून. अजून बघू किती वात्यात.
तर दिवसच पावसाच्या आले.
आवर आवर.
खाली टाकलेलं म्हणजे पडलेलं कांदा सगळं भरून झालंय बरं का मित्रांनो. आणि इकडं गोण्या पण बऱ्याच टाचून झाल्या आहेत, म्हणजे जवळजवळ 40-48 गोण्या भरल्या असतील. आणि इकडं बघा अजून कांदा किती आपलं, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, नाद नाद करती काय कांद्याचा. फुकट विकू पण कांदाच पिकू. बघा किती कांदा आहे मस्त. आता हे कांदा खाली लोटायचंय बघा, इकडं अडकलेलं वरती ते काढते खाली. आणि खराब पण नाही झालेलं बरं का मित्रांनो कांदा, बघा एक नंबर आहे. आता मी हे कांदा सगळं खाली लोटते, म्हणजे भरायला आता काय फक्त 2-4च गोण्या भरायच्यात. बघा कसे येतात खाली लगेच, बघा कसे खाली येतात. इकडं थोडंच आहे बरं का, एखाद दोन एक गाळे असतील आणि इकडं जास्त गाळ आहे आपलं. काय चाललंय इथं? टाइमपास नाही करायचा, टक्कल केली म्हणून काम नाही करायचं असं ठरवलंय काय? बघू तरी टक्कल. हे टक्कले माणूस.
लय लय केसांना लय हात लावित राहायचे आणि सारखे. आता लावा हात केसांना. चला, कांदा भरायचंय पटकन. मित्रांनो, बघा एवढं कांदा भरून झाले. त्या साईडला असतील 20 एक गोणी, या साईडला असतील 20 एक. इथून फोडली बघा. आणि इकडं आहे अजून भरपूर कांदा आहे आपलं, इकडं थोडंच आहे. आता घेतोय भरून. इथं बघा किती भारी कांदा निघाला, एक नंबर, डायरेक्ट लाल लाल, खराब नाही एक पण. मित्रांनो, आम्ही डायरेक्ट लपूनच बसलो कागदाखाली.
पाऊस आलाय, कांदा घेतलाय झाकून.
कांदा घेतलं झाकून आणि आम्हाला घेतलंय कागदाखाली झाकून. आणि बाहेर बघा कसा पाऊस चालू आहे.
पाऊस बघा, पाऊस चालू आहे बाहेर, बघ खूप आलाय आता बघा.
रिमझिम रिमझिमच आहे, पण बराच आलाय.
किती झालेत काय माहित गोण्या, 50 एक झालेत का नाही काय माहित. काही नाही भराय होती ही मॅडम.
झाले आले, 50 एक झाले असतील. एवढं कुठं खराब निघालं कांदा मग. तर फायनली मित्रांनो, आपले सगळं कांदं, सगळं नाही म्हणजे जेवढं भरायचं होतं तेवढं आम्ही 81 गोणी भरल्या चौघा जणांनी आणि टॉली पण भरली, त्याच्यावर कागद पण झाकला. पण थोडी घाई होती पावसामुळे, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही. तर आम्ही आता पोहोचलेलो आहे घरी. तर व्हिडिओ
<laughs>
आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तर टाटा, बाय.